मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आता नवीन योजना एक आणलेली आहे. त्या योजनेमार्फत सरकार मुलींना पन्नास हजार रुपये देणार आहे. ती योजना म्हणजे भाग्यश्री योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना. ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, लिंग गुणोत्तर सुधारणा आणि मुलींच्या शिक्षण व आरोग्याला आर्थिक पाठबळ पुरवणं हे आहे. मुलींना कमी लेखण्याच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आणि त्यांना समान संधी मिळवून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबातील वार्षिक उत्पन्न सात पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थीने मुलीच्या जन्माची नोंदणी वेळेवर केली पाहिजे. तसेच लाभार्थ्याच्या कुटुंबात दोन मुलींनाच या योजनेचा लाभ मिळतो आणि कुटुंब नियोजनाचे पालन करणे यासाठी बंधनकारक आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर तिच्या नावावर पन्नास हजार रुपये ठेवले जाते. ही रक्कम मुलीच्या अठरा वर्षाचे वय पूर्ण झाल्यावर दिली जाते. परंतु यासाठी ती मुलगी किमान दहावी उत्तीर्ण असणे आणि अविवाहित असणे बंधनकारक आहे, तरच तुम्हाला हे पन्नास हजार मिळू शकतात. माझी कन्या भाग्यश्री योजना लाभार्थ्यांनी जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयात संपर्क साधून अर्ज करावेत. अर्जासोबत मुलीचा जन्मदाखला, आधार कार्ड, पालकांचे उत्पन्न प्रमाणपत्र आणि कुटुंब नियोजन प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. ही योजना मुलींच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करत आहे. यामुळे मुलींच्या जन्माचे महत्त्व वाढते आणि कुटुंबे त्यांचे शिक्षण व भविष्य घडवण्यासाठी प्रयत्नशील होते. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये मुलीचा जन्मदाखला, पालकांचे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते तपशील व कुटुंब नियोजन प्रमाणपत्र यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सर्व कागदपत्रे पूर्ण व योग्य असल्यास अर्ज मंजूर होत आहेत. तर मित्रांनो, शासनाची ही नवीन योजना तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण या योजनेचा लाभ तुमच्या ओळखीचे कोणतर घेऊ शकतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.